नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एक जुलै दोन हजार पंचवीस. एक दोन तीन जुलैला मात्र तुमच्या इकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. विदर्भ, पूर्व विदर्भ सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भ पाच, अकरा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. कुठं अतिवृष्टी होणार आहे, कुठं भाग बदलत पाऊस पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. मग सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप जोरात पाऊस पडणार आहे, चंद्रपूरकर देखील खूप पडणार आहे, नागपूरकडे देखील खूप पडणार आहे, अमरावतीकडे जोरात पडणार आहे, अकोल्याकडे जोरात पडणार आहे, वाशिम जिल्हा जोरात राहणार आहे, हिंगोलीकडे राहणार आहे. त्याच्यानंतर अकोला बुलढाणा जास्त राहणार आहे, जळगाव जामोद घाटाच्या खाली जास्त राहणार आहे, जळगावला जास्त राहणार आहे. तिकडे पाऊस पडत असल्यामुळे त्याच्यामुळे जालन्याला देखील पाऊस पडणार आहे, संभाजीनगरला देखील पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून ह्या विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या. पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारच्या बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस सुरू रा होणार आहे. सांगलीकडं, साताऱ्याकडं, त्याच्यानंतर पंढरपूरकडे देखील, नगर जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. म्हणून हे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. सोलापूरकडे देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि घाटमाथ्यावरल्या भागातल्या सर्व जनतेला आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कोकणपट्टी आणि घाट मा घाटमाथ्यावरला पाऊस मात्र कायम चालूच राहणार आहे, ते काय बंद होणार नाही, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आता उत्तर महाराष्ट्राकडे वळू. उत्तर महाराष्ट्राकडे सांगायचं झालं तर नाशिक जिल्ह्याकडे जोरदार पाऊस सुरू राहणार आहे, त्यांचा पाऊस काही बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज त्यांनी लक्षात घ्यायचा. न धुळे, नंदुरबार, जळगाव या चाळीसगाव, पारोळा या ठिकाणी तीन जुलैपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानकडे पाऊस पडत असल्यामुळं त्याचा असर आपल्या महाराष्ट्रावर उभी होणार आहे, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यात याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की पाच जू पाच जुलै, सहा जुलै आणि सातच्या जुलै दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस भाग बदलत येणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरामध्ये देखील राज्यात पाऊस असणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात असा एकदम एक महिन्याचा, पंधरा दिवसाचा, वीस दिवसाचा खंड पडणार नाही, पाऊस येतच राहणार. आज ह्या भागात राहिला तर दुसऱ्या भागात राहील, पण राज्यात पाऊस कंटिन्यू चालूच राहणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.